कुठं चालली का शिवाने?
मी स्वामी समर्थाचं म्हणजे
अक्कलकोटला. अक्कलकोटला श्री स्वामी समर्थांचं मंदिर आहे, तर तिथं आपण चाललोय दर्शन घ्यायला. का नाही? तू पण यायली का? तू र ए, हवा.
मी तिकीट बसणार आहे, उघडा.
हा, ह्याला तिकीट नियोजन केले आता. तर हे सगळे जाऊन तिकीट बसणार आहे दोघी तिघे. होय, हे तिकीट बघा, चादर बिदर आज जागा पुरत नाही म्हणून नियोजन केले आम्ही. होय, भाऊजीचा बड्डे झाला, भाऊजीने पार्टी दिली, तिकडे जायचं स्वामी समर्थाचं दर्शन घ्यायला.
दर्शन घ्यायला पार्टी दिली मी.
हा. चला बसा, काना काना काना.
बसून घ्या.
ए, बसून घ्या. चला खुशा, बसून घ्या. आतमध्ये जावा तुमच्या तुमच्या डोबळ्यात जावा. ए खुशाला बसव डोबळ्यात. हा, बसव. हा, बसा डोबळ्यामध्ये. वा वा वा, छान छान.
जेवायचं पण इथंच.
हा, ए चला रे, होय चला चल लवकर. चला चला चला. बायांचं लय आवरत नाही बाबा, काय लय आवड आहे देवदर्शनाला तर पटापट आवरत जावं लागा नो.
झालं की आता सकाळपासून स्वयंपाक बिपाक सगळं कराय बिरायचं का?
12 वाजल्या, सकाळी 5 वाजता उठल्या.
तुम्ही काय आपला बसता शर्ट घालून टावेल गुंडळून झालं का म्हणायचं.
किती वाजले ते?
किती वाजल्या?
9 वाजले.
हा, चला मग पटापटा चला चला. मस्तपैकी स्वामी समर्थांचं दर्शन घेऊया, तेवढंच फ्रेश वाटतंय. लय दिवस आम्ही तिथं गेलो ना हिंडायला. होय, जाऊन जाऊन म्हणलं दर्शनाला देवाच्या जायचं आता, कुठे इकडे तिकडे जायचं ना.
मग काय तर.
होय, चला. आलं रे अक्कलकोट आलं. अक्कलकोट पासून आता ब्रिज, आता ह्या ब्रिज पासून घालायची गाडी आपल्याला आतमध्ये आता. साना पिरे साना पिरे.
Continue on National Highway 652 for 800 meters.
चला, आला आतमध्ये बरं का.
महाराजांच्या दरबारात आलेला आहे.
दरबारात आलेला आहे. आता फक्त एंट्री केली हा. मस्तपैकी पार्किंगचे पैसे द्यायचे आता, सरळ मार्गे गाडी लावायची आत जाऊन.
हा, ओके.
चला उतरा, काना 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 उतरा बरं. आपण लय पटांगणात गाडी लावली, आपण गर्दीत लावली नाही. जाताना हे गार्डन वगैरे आपल्याला बघून जायचं इकडचं सगळं परिसर. हो, चला देवदर्शन करू पहिल्यांदा. हा बा, इथं बसलेली लेकरं.
लग्न आम्ही किती वाजवलो, उघडा की.
मी म्हणलं कोण वाजवा लागले काही.
कसलं भारी बघा, हातरून पांघरून.
मग
जायचं घ्या फोटो.
बघू इकडं.
कुठे गेला महेश? लावून असते काय होय? खायचं घेतो ना होय. पेढा जाऊ, पेढ्याशिवाय काय धावत नाही.
बघा इकडे. घेऊ का?
जी.
100 आहेत ताई.
शेजन चला शेजन.
हाय सगळं हाय.
काय रे चिंब्या, गर्दीत काय करायलाय?
तुम्ही सांगितलं एकदा काळजी.
ए चला चला घ्या पेढा, पेढा घ्या. जर कशा गरिबान बसेल लेकरू. हा खा पेढा, खावा रे पेढा खावा सगळे जण हो.
धरा.
शिवाने कसलं झाड आहे ग भारी. हा गुलाबी गुलाबी फुलाचं. हा आतमध्ये बघ काय काय आहे हो. जिराफन ही नाही काय बाई. शिवानी हवा आहे आता. चल चल बघायला जायचं आपल्याला. चल चल चल. बघाय बंद आहे वाटते की रे, का चालू आहे?
तर आमचं झालं बघा मस्तपैकी श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन.
दर्शन. पण विषय होता लय गर्दी, इतकी गर्दी होती ना, आज व्हिडिओ काढायला जमलं नाही.
तर लय डेंजर.
त्यामुळे आम्ही मग आम्ही परदेशी बाहेर आलो, म्हणलं गार्डन फिर, पण गार्डन बंद.
मग काल तर किती गर्दी असेल.
10 ते 5 चालू असते, 10 ते सकाळी काय तसं होतं.
6 ते काहीतरी चालू असते तिथं.
हा 6 ते 10 आणि 5 ते संध्याकाळी 9.
तिथं लिहिलंय.
हा तीच. तर आता गार्डन तर काय दाखवू शकत नाही आम्ही.
बाहेरनं जेवढं दिसतंय तेवढं.
बाहेरनं जेवढं दिसतं तिथनं ते काकू बसलेले इथं.
सारखा एवढं दाखव तेवढंच बघा आता. होय, हे गोरड कसला भारी आहे बघ, मोठा आहे मोठा. खुशा तिकडं लय काय काय आहे तिकडं, माका, घोडा, जिरा, पोंट, लय काय काय आहे.
जायचं म्हणते आता.
अगं जाऊ देत नाही, बंद कुलप लावले सगळे का.
जायचं म्हणते.
ठीक आहे, इथं लिहिलंय हो 10 ते 5. इथं टायमिंग लिहिलंय हो. हो काय का बघ, लय मोठा.
5 ते 9.
हा, इथं लय काय काय, लांबनच बघा. चला या.
आमचं पाक असं झालंय.
तू कर मग तसं, तू कर
हा, असू दे.
माझं माझ्या
तसं.
चौकोन
हातात होत आहे.
आई का तुला दिल करा लावलाय, चौकून नाही करा लावला ग.
नाही होत. बघा की चौकोन हो का, सरळ सरळ पट्टी याला कर.
हे असं
हा झालं. बदाम बदाम.
कुठनं शिकली हे असं का? आणि तसं हात उलटा कर मग होतंय. हा हा हा
नाही झालं तरी पण.
तरी होत नाही असं.
हे जाऊ मारू तिकडं दिल माझं.
बघा माझा किती भारी येते बघा.
हा, हे बघ.
पप्पाचं बी होतंय.
हा, तसं नाही, एका एकाच करा, तसं धरा मग असं उलट. हा, तुमचा एक हात धरा आणि तिचा एक हात धरा तसं.
बघा माझं.
हा हा,
जरा सोड. हा, चल ए शिंगे, असं कर, सरळ कर बोट.
हो, असं असं परवरी चालले त्याला.
बरोबर बरोबर.
आणि तसं हात असं सरळ करा आता.
नाही येत, नाही येत आता.
करा की असं सरळ करा की असं. येडण करते तिथे.
येडे, असं कर की.
थांबा, आपल्या दोघींचं येते का बघू.
लय हिंची बोट लांबडी येते का?
अरे उलट.
उलट कुठं आहे?
अरे आव, अंगठा इथं असा पाहिजे असा.
नाही नाही
तुम्हाला दिल करा येत नाही का? का अवघड आहे बा.
कॅन्सल.
हा असा.
ए, फोटो काढ आपला, फोटो काढ. हा,
हे असं लागलं का अर्थ दावा.
हो हो.
फोटो काढू का?
हा,
फोटो काढतो. हा
कॅन्सल आपलं दिलं.
हा, काढला. हा,
झालं.
दिल कॅन्सल माझं.
आणि काय भाऊ, तुम्ही काय म्हणता मध्ये म्हणते नाही.
ती काय ते सगळं बंद माल त्या झिरा पाहिजे मग काय आहे?
ही ही म्हणलं, ही काय?
ही ना हो, हे वेगळंच काय तर आहे हो.
ही लय डेंजर काय.
ह्याचा संशोधन लागलं ना अजून. हे काय झाड आहे कोणाला ठावा हे.
तुम्ही फोटो काढा की तुमच्या मोबाईल मध्ये नाव येते.
हा, तसं बी आहे म्हणा. आता मधमाशे सगळ्या माहित आहे का याच्यावर?
नाही, मी नाव दिले ह्याला.
काय?
मधमाशी झाड.
हा, मधमाशी झाड. वा, माग मधमालती नाही तर मधमाशी. हा,
तो का ताईचं पाहुणं
कुठं आहे ते?
एक नंबर वाला.
काय बघते तिकडं?
ते आजी दार का उघडं नाही त्या येऊ द्या की आतमध्ये त्यांना म्हणायला लागले ते.
झालं काय?
इथं ताई विचार करत बसले रे डोळे झाकून.
हा होय अगं, हा होय की तर, हो की ताई, हो.
वॉश करते.
बराबर बराबर.
तिथं तुम्ही पोपटी कलर वाला.
कुठं? दाढीवाला. हा, पोपटी कलर होय. इथं तू पांढरा कलर जो.
आणि
हा, तुम्ही तुम्ही
हा, इथं तू पांढरा कलर जो.
ए मी मी मी
ए हे मी मी ही ही मी
हा,
ए मी आहे ते.
मी मी
दाढीवाला साधे भाऊ.
सदैव.
दाढीवाला मँगो ज्यूस.
आणि हे दाढीवाला, हे दाढीवाला.
ही दाढीवाला ही.
नाही, गोलगोटम आहे दाढीवाला. तुम्ही दाढीवाले, आम्ही दाढीवाले नाही. आम्ही गोलगोटम आहे.
नाही, ती जाऊ देत ग, टाइमच असेल, साफसफाई चालू आहे आता.
चला.
हो.
चला, फोटो झालं, व्हिडिओ झालं, दर्शन झालं. आता निघायच्या मार्गात जाता कुठं झाड बघून आता जेवाय बसतो आम्ही. घरनं जेवण घेऊन आलो होय. हे चला, काना काना चला, उतरा, चला जेवायला चला, पटा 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 पटा.
चला, आम्हाला उघड.
तुम्हाला हॉटेलमध्ये जेवण येत होता, पार्टी आपल्याकडून हॉटेलमध्ये.
हा हो का, इथं या आंबे झाडाखाली हाय, आंबे झाडाखाली
दरवाजा उघडला म्हणून तुम्हाला.
इकडे इकडे पार्क मध्ये जायचं आपल्याला इकडे.
हो. तिकडे जायचं काय? बरं बरं, जाऊ जाऊ. पहिले आंबे झाडाखाली बघून काय काय नाही, तिकडे जेवू, मग तिकडे जाऊ. चल ए पळे, पट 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 पट.
आली बाबा मी तर.
आली योगित आली, मग सगळी आली म्हणून समजायचं होय. ए, चल शिवानी, माझ्या माग माग माग. चांगला रस्ता आहे, काय नाही झाला होय. लोका लोका लय मोठं झाड लागा गावलं का जेवायला का? एक नंबर झाड गावलं. चला, सोडा पेशव्यान, बसू जेवायला मग पटा पटा पटा. चला, आलं जेवायला आपलं आपलं.
दिली तेवढं पाणी.
काय गवार, चिगळीची भाजी, आंबा, चपाती आणि हे चिडवा आणि ही शेंगा चटणी आणि हे सगळ्यांनी
माहिती नंतर मला दोन्ही पण दे. बघ.
मला पण.
या जेवायला.
या जेवायला, पोट भरून जेवायला या. दर्शन चांगलं झालं, मस्त झालं. आता जेवण करता आणि घरी जाता.
अरे, एक मेंबर कमी झालं की.
मेंबर तिकडे गेला आंबा आणायला.
आई.